अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त जळगावमधील Health Plus Institute and Paramedical व गोदावरी फाउंडेशन संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या परिचारिकांचा या प्रसंगी गौरव करण्यात आला. चाळीस परिचारिकांना या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या त्यांचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. कुठल्याही आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेत परिचारिका या कायम अग्रेसर असतात. कोरोनाच्या कठीण काळात देखील परिचारिकांनी मोलाचे योगदान या प्रसंगी दिले होते. तसेच रुग्णांना बरे करण्यासाठी, त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी परिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो. त्यामुळे परिचारिकांचा सन्मान व्हावा यासाठी जागतिक परिचारिका दिनाच्या निमित्ताने Health Plus Institute of Paramedical तसेच गोदावरी फाउंडेशन यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात शोभा हॉस्पिटल यांनीही खारीचा वाटा उचलला. जळगाव शहरातील केमिस्ट भवन येथे या पार पडलेल्या सन्मान सोहळ्यात माजी महापौर विष्णू भंगाळे, विश्वप्रभा हॉस्पिटलच्या डॉक्टर सीमा राजेश पाटील, रेमंड समूहाचे सुनील पाटील, स्वप्न साकार फाउंडेशनचे अविनाश काळे, उज्ज्वला टोकेकर यांच्यासह हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती काळे पाथरवट यांची प्रमुख उपस्थिती या प्रसंगी होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या डॉक्टर स्वाती सोनवणे, उज्ज्वला टोकेकर आदींनी परिश्रम घेतले, तर सूत्रसंचालन सोनम कपोते यांनी याप्रसंगी केले.
आज जागतिक नर्सिंग डे दिवस होता आणि अ, आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात, त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच अ, त्या अ, आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून अ, दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि अ, केला गेलेला आहे. तरी चाळीस सिस्टरांचा सन्मान अ, केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
शेवटी नाव सांगायचं.
हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट संचालिका भारती काळे मॅडम, जळगाव.
करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आज नर्सिंग डे, जे नर्सेस डे आहे, जागतिक नर्सिंग डे, त्याच्या अ, अनुषंगाने हा कार्यक्रम हेल्थ हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटने, जे की स्वप्न साकार फाउंडेशनचे इन्स्टिट्यूट आहे, यांनी ठेवलेला आहे. हे असे कार्यक्रम झाले म्हणजे जे नर्सिंगचे आपले स्टुडंट्स म्हणा किंवा जे नर्सिंग सेवा देणारे परिचारिका, त्यां त्यांना त्याच्यानी जो अवॉर्ड मिळतो ती एक पावती असते त्यांच्या कामाची आणि त्याच्यानी ते दुप्पट याच्यानी काय म्हणतात त्याला जोमाने आणखीन काम करू करतात.
काय वाटतंय तुम्हाला, कोरोनाच्या कठीण काळामध्ये योगदान होतं, आज त्यांचा गौरव झालाय?
बरोबर आहे. कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा की सगळेजण आपापले घराची दारं लावून घरामध्ये बसले होते, तेव्हा ह्या परिचारिका आपल्या जीवाचं काही काळजी, काही हे पर्वा न करता त्या पूर्ण एखाद्या लढाई, जसे सोल्जर्स बाउंड्रीवर मिलिटरीमध्ये लढतात तसे हे त्यांच्या याची पर्वा न करता आणि जीवाची पर्वा न करता आणि फॅमिलीला वगैरे पासून दूर राहून पूर्ण सेवा त्यांनी दिली आणि बऱ्याच जणांचे प्राण त्यांच्यामुळे वाचलेले आहेत.
आज जागतिक प आज जागतिक नर्सिंग दिन म्हणून आम्हाला आज गौरव दिन साजरा करण्यात आ गौरव करण्यात आला भारती मॅडमांकडून. मला खूप छान वाटलं, कारण की म्हणजे माझं पहिल्यांदा सत्कार झाला इथे, तर खूप छान वाटलं मला. मी मॅडमची खूप खूप आभारी आहे <laughs> आणि त्यांनी पुढी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा शुभेच्छा दिल्या, त्यांचा खूप खूप धन्यवाद.
नाही, आता न- सन्मान झालाय, नव्या उमेदीने काम करणार का?
हो हो बिलकुल. <laughs> खूप मोठं वाटलं मला. <laughs> धन्यवाद मॅडमांचा आणि सगळ्यांचा.
नाव सांगा आपलं.
मेहर शहा.
मी मीरा विक्रम पाटील, कांताई नेत्रालयमध्ये आता मी काम करते सध्या. मी भारती मॅडमांकडनं शिक्षण घेतलं आहे नर्सिंगचं आणि हेल्थ केअरमधून माझं शिक्षण झालेलं आहे त्यांच्याकडे नर्सिंग म्हणून. आणि जागतिक नर्सिंग डे आज साजरा करण्यात आला आहे भारती पाटील मॅडमांकडनं. त्यांचे मी खूप आभारी आहे. त्यांचं खूप कौतुक केलं आहे आम्ही सगळ्यांनी. त्यांनी खूप छान म मनापासून सगळ्यां सगळ्यांचे आमचे कौतुक केलेलं आहे. सन्मान आमचा झालेला आहे. खूप अगोदर पण आमचा त्यांनी सन्मान केलेला आहे आणि आजही आमचा खूप छान सत्कार त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे आणि यांच्या पु या यापुढे त्यांचं असंच कार्य त्यांनी कार्यरत करत राहावं ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. Thank you madam.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.